कधी गिरनारी तर कधी गाणगापुरी, गुप्त संचार तुमचा या समस्त भूतलावरी. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा. गुरुवर्य तुम्हाला आज सांगू इच्छित आहेत, हा संदेश शेवटपर्यंत शांतपणे ऐका, कारण या संदेशामध्ये तुमचे संपूर्ण जीवन बदलण्याची शक्ती आहे. गुरुदेव त्यांच्या शिष्याला आता भरभरून आशीर्वाद देणार आहेत, त्यामुळे तुम्ही भगवंतावरती विश्वास ठेवा. सद्गुरूंवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा, भाग्यवंत ठराल. बाळा, हार मानू नकोस, घाबरू नकोस, चिंता करू नकोस. तुझे सर्व बंद नशिबाचे द्वार आता मी उघडणार आहे. फक्त माझ्यावरती तू विश्वास ठेव. विचार करण्यापेक्षा भगवंताचे नाम घ्या. स्वामी महाराजांच्या नामस्मरणाने सर्व संकटे दूर होतात आणि जीवन आनंदाने भरून जाते. स्वामी माऊली म्हणतात, जो श्रद्धेने पूर्ण विश्वासाने माझे नाव घेईल त्याच्या आयुष्यात कधीच मी अडथळे टिकू देणार नाही. तुमचाही तुमच्या भगवंतावरती विश्वास असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. परमेश्वरावर विश्वास ठेवा, तुमच्या सर्व समस्या आपोआप सुटतील. जो स्वतःवर विश्वास ठेवतो त्याला जगात कोणतीही गोष्ट अशक्य नाही. स्वामींचे स्मरण करा, आयुष्य आपले सुखमय होईल. समर्पण आणि सेवा हीच खरी भक्ती आहे. मनाची शांती हवी असेल तर अहंकार सोडून भक्ती करा. धैर्य आणि श्रद्धा हीच खरी संपत्ती जी कोणत्याही परिस्थितीत मदत करते. बाळा, स्वतःवर आणि आपल्या भगवंतावर विश्वास ठेवा, यश तुमच्या पावलांशी येईल. स्वामी माऊली म्हणतात, मी आहे, मी आहे, मी आहे, मग चिंता कशाची? भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. विश्वास असल्यास होय स्वामी आई असे टाईप करा आणि हा संदेश दोन जणांना शेअर करा. आपल्या आयुष्यात कितीही अडचणी आल्या तरी धीर सोडू नका, खचून जाऊ नका. आपला भगवंत आपल्यासोबत आहे. स्वामी महाराजांचा आधार घेतला की जीवनातील संकटे हळूहळू संपून जातात. भगवंताचे विचार पाळले तर जीवनात सुख शांती येते. भगवंतावर निस्वार्थ श्रद्धा ठेवली की ते तुमच्या सर्व इच्छांची पूर्ती करतात.
त्यामुळे भगवंताचरणी शरण जा. जीवनातील सर्व दुःख, दरिद्री, गरिबी, क्लेश दूर होतील. सहमत असाल तर यस असे टाईप करा. बाळा, धीर धरा, प्रयत्न करा, स्वामी समर्थांना स्मरा, विजय नक्कीच तुमचा आहे. जिथे स्वामी महाराजांची कृपा असते तिथे शं संकटेसुद्धा शरण येतात. स्वामी समर्थांच्या शरणी शरण जाणे, महाराज प्रत्येक प्रसंगी आपल्याला मार्ग नक्कीच दाखवतात. स्वामी महाराज म्हणजे न संपणारा भक्तीचा प्रवास. होय बाळा, सत्याचा मार्ग अवघड आहे, पण तोच आपल्या आत्म्याला खरी शांती देतो. मनाची शांती साधण्यासाठी ध्यान आवश्यक आहे आणि ध्यान करण्यासाठी नाम आवश्यक आहे. त्यामुळे महाराजांचे नामस्मरण तुम्ही करत राहा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा. शुभम कर्म करोति य स सुख विंदते. सत्य बोल, धर्माचे पार पालन कर आणि अहिंसा ही सर्वोच्च कर्तव्य आहे. प्रतिष्ठा म्हणजे एक भाकड ओझं, कधी योग्यता नसताना मिळते आणि चूक नसताना निघून जाते. म्हणून असताना मिरवू नये आणि नसताना खचू नये. स्वतःवर विश्वास ठेवा, तुमच्या ध्येयासाठी प्रयत्न करा. विश्वास ठेवा की प्रत्येक संधी तुमच्या जीवनाचा मार्ग बदलू शकते. जर तुमच्या इच्छा वाढवण्याऐवजी तुम्ही तुमच्या क्षमता विकसित केल्या तर आयुष्याच्या भवसागरातून तरुणही जाल आणि यशस्वीसुद्धा व्हाल. भगवंत हा मंदिरात नसून तुमच्या मनात आहे. आयुष्य हे एका क्षणाचे आहे, त्याला सत्कर्माने सुंदर आणि आनंदी बनवा. भगवंतावरती विश्वास असेल तर माझा देव माझे स्वामी असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, तुला आता माझे आशीर्वाद भरभरून प्राप्त होणार आहे. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ महाराज हे ब्रह्मांड नायक आहेत. श्री गुरुदेव दत्त यांचे अवतार आहेत. स्वामींची प्रचिती मिळते ती स्वामींची सेवा करून. स्वामींचे विचार खूप अनमोल आहेत. ते आपण आचरणात आणले तर आपले जीवन आनंदाने फुलून जाईल. त्यामुळे हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा आणि संदेश शेवटपर्यंत ऐका.
भीतोस कशाला, मी आहे ना. फक्त निसंकोचपणे माझं नाव घे, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. दशा झालेल्या जीवनाला दिशा दाखवणारा guru म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. श्रद्धा सगळ्यांवर, पण विश्वास फक्त माझ्या स्वामी माऊलींवर. ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज. मनात ठेवून सर्व काही सहन केलं आहे ह्याच विश्वासावर की कधीतरी माझ्या मनासारखं पण होईल. जे झालंय, जे होतंय, जे होणार आहे ते चांगल्यासाठीच. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जिथे विश्वास असेल तिथे पुराव्यांची गरज नाही, मग ती bhakti असो किंवा व्यक्ती. जी व्यक्ती देवावर मनापासून विश्वास ठेवते, देव त्या व्यक्तीचे कधीही वाईट होऊ देत नाही. बाळा, भरोसा आणि आशीर्वाद कधीही दिसत नाही, पण अशक्य गोष्टीलाही ते शक्य करतात, ते म्हणजे आपली स्वामी आई. तुझ्या प्रत्येक संघर्षाची कहाणी आता लिहिली जाणार. तुझ्यासोबत जरी कोणी नसेल तरी तुझ्या पाठीशी मी स्वतः उभा राहणार. अनुभव नेहमीच आयुष्यात शिकवण देत असतो. कोणाच्याही चुका मोजत बसू नका. आयुष्यच त्याला त्याच्या चुकांची शिक्षा देईल. भगवंतावरती विश्वास ठेवा, कारण चांगल्या लोकांची देव परीक्षा घेतो पण साथ कधीच सोडत नाही. आणि वाईट लोकांना देव खूप काही देतो पण साथ कधीच देत नाही. संयम ठेवा, तुम्हालाही सर्व काही तुमच्या आयुष्यात मिळून जाईल. भगवंतावरती विश्वास असेल तर Swami Sewa Ani Mi असे टाईप करा. हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा आणि भगवंताचे नामस्मरण करत राहा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.